प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso एवढा जबरदस्त दाखवलाय आज, तुम्ही थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. सुरुवातीला आपण बघतोय ह्या सुशीलाबाई बापूसाहेबांना शिकवत असतात. काय साहेब, तुम्ही जसं धीर सोडला आणि हार मानली तर त्या पोरीचं फावणार आहे का नाही? तिच्यावर असं चिडून आणि तिला गोळ्या घालून नाही करता येणार काही काम. तिच्याशी थंड डोक्याने आपल्याला डील करावं लागेल. आपण पण त्या पोरीसारखं वागायचं, वरतून एकदम गोड वागायचं आणि आतून काटा कसा काढायचा ना त्याचा विचार आपण करायला पाहिजे. संधी साधून तिच्यावर असा वार करायचा ना का तिला तिचं सुद्धा काही कळणार नाही. आता तेवढ्यात चित्रा येते पळत पळत आणि म्हणते, आईसाहेब आईसाहेब. सुशीलाबाई म्हणतात, काय गं, काय धाड पडली? मग चित्रा म्हणते, अहो आईसाहेब, त्या घाटवाडीच्या पोरीला तिला कोरड्या उट्या होत आहेत, मगाशी ती हॉलमध्ये चक्कर येऊन पडली ना, अहो ती प्रेग्नेंट आहे प्रेग्नेंट. आता हे ऐकल्यानंतर बापूसाहेबांना आणि सुशीलाबाईंना खूप धक्का बसलाय. प्रेक्षकांनो, म्हणतात ना घरातली बाई चांगली असेल तरच संसार सुखाचा होतो. या घरामध्ये इतकं बेस्ट दाखवतात ना, मला खरंच ही मालिका पहिल्यापासून आवडते. मालिका म्हटलं की अतिरेक असतोच, पण खरी दुनियादारी बघायची असेल ना तर pinkicha vijay aso नक्की बघा. तर आता हा युवराज खूप खुश असतो, पिंकीला चादरीची घडीसुद्धा करू देत नसतो. पिंकी म्हणत असते, अहो धनी करू दे ना, काय होतंय? युवराज म्हणतो, अजिबात नाही, आता तुम्ही काहीही करायचं नाहीये, आम्ही आत्ता आलो जाऊन. पिंकी म्हणते, कुठे निघालात? युवराज म्हणतो, अहो पेढे आणतो, एवढी मोठी बातमी दिली तुम्ही. आता युवराज जातो आणि पुन्हा परत येतो आणि म्हणतो, सांगितलं ना तुम्हाला आम्ही बाहेर गेल्यावर काही करायचं नाही म्हणून. छबी येते आणि म्हणते, हा कुठे चाललाय चादर घेऊन? पिंकी म्हणते, अहो मला काही काम करू देईनात ते. छबी म्हणते, बरोबरच करतोय तो, बस बरं पिंकी तू खाली, आता दगदग अजिबात करायची नाहीयेस तू. पिंकी म्हणत असते, अहो छबीताई अजून कशात काही नाहीये, अहो मला ना असं बसून बसून बोर होत आहे. छबी म्हणते, ते काही नाही हं पिंकी, अजिबात तू असं करायचं नाहीये, कामं बिमं आम्ही आहोत करायला सगळेजण, तू फक्त आराम करायचा आहे. पिंकी म्हणते, अहो छबीताई मला असं काही फिलिंग नाही आलं हो अजून. मग छबी म्हणते, काय फिलिंग नाही आलं? अगं तुला काय अनुभव आहे का फार या गोष्टींचा? अगं होतं हळूहळू सगळं, उद्या आपण डॉक्टरकडे जाणार आहे ना तेव्हा कळेल तुला सगळं हळूहळू. आता बघा प्रेक्षकांनो, सुशीलाबाई पिंकीच्या खोलीत येतात आणि म्हणतात, येऊ का गं? पिंकी पटकन उठते आणि म्हणते, हो सासूबाई मी करते ना स्वयंपाक. आता सुशीलाबाई म्हणतात, अगं अगं असं चटदिशी नाही उठायचं, दोन जीवाची आहेस ना बाई तू. पिंकी म्हणते, सासूबाई तुम्हाला कळलं पण. सुशीलाबाई म्हणतात, का गं काही कळायला नको होतं काय? अगं अशा बातम्या काही लपून नाही राहत काय तू पण. हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय, बैस बैस खाली बैस. मी तुला काय म्हणलं होतं, मला नातवंड दे, मी तुझे सगळे गुन्हे माफ करल, बोलले होते की नाही मी? पिंकी मानेने होकार देते. मग आता सुशीलाबाईंनी एक बाजूबंद आणलाय आणि तो पिंकीच्या हाताला लावताय. पिंकी म्हणते, सासूबाई हे काय आहे? अहो सासूबाई याची काय गरज होती? मग सुशीलाबाई म्हणतात, गरज म्हणून नाही ग, आपल्या धोंडे पाटील घराण्याची पद्धत आहे, माझ्या सासूने मला सत्याच्या वेळेला दिला होता हा, आता मी तुला घालतीये. आता हे बघितल्यानंतर विचार करा प्रेक्षकांनो, म्हणजे सुशीलाबाई पिंकीशी चांगलं वागताय, म्हणजे जगातलं आठवं आश्चर्य घडलंय. त्यामुळे चित्राचा आणि छबीचा असा आ झालाय <laughs> म्हणजे आश्चर्याने त्यांनी आ वाचलाय.
सुशीलाबाई म्हणतात, काय गं आवडलं का तुला? पिंकी म्हणते, हो छान आहे. सुशीलाबाई म्हणतात, तुला जे लागलं ते मला सांगायचं, तुला काय खावं वाटतं काय नाही सगळं मला सांग, मी तुला आवडीने करून देईल. छबे आता हिची काळजी घ्यायची बरं का. छबी खूप प्रेमळ आहे प्रेक्षकांनो. छबी म्हणते, हो गं आई, मी तर ते करणारच आहे. माझ्या नशिबी आई व्हायचं सुख नसलं म्हणून काय झालं, माझ्या पिंकी आणि युवराजच्या मुलाला मी खूप छान वाढवणार आहे, त्याला खूप प्रेम देणार आहे मी. पिंकी म्हणते, छबीताई तुम्ही पण आई होणार बघा. आणि ती छबीला मिठी मारते. आता सुशीलाबाई इतक्या इमोशनल होतात आणि म्हणतात, तू कशाला रडतेस ग, तू मला पहिल्यांदा एवढी आनंदाची बातमी दिली आहे, माझ्या धोंडे पाटील घराण्याला तू वारस देणार आहेस, ये माझ्याजवळ ये. आता सुशीलाबाई पिंकीला मिठी मारताय. आता ही मिठी नाहीये, ही मगर मिठी आहे. <laughs> म्हणजे आता पिंकीची काही सुटका नाहीये त्यातून. पण आता यांच्या घरात एवढं राजकारण रंगणार आहे ना की बघाच तुम्ही. आता ही चित्रा जळून खाक झालेली आहे. सुशीलाबाई आता रडतात आणि म्हणतात, माझ्या युवराजचं बाळ येणार आहे, मला अजून काय हवंय, म्हणजे मला अजून काही नको. तुला सांगते मी, संग्रामने हे घर तुझ्या नावावर केलं ना तेव्हा मला लई राग आला होता तुझा, पण तू तू माझा राग शांत केला. आता मला काही नको, मला खरंच काही नकोय, मला फक्त माझा नातवंड बघायचंय, माझ्या खानदानाचा वारस देतीये ना तू मला, मी आता समाधानानं जाणार बघ. मी तुझ्याशी खूप वाईट वागले ग, तुझं छळ केला, तुला नको नको ते बोलले, मला माफ कर ग शक्य झालं असेल तर. आता पिंकी लगेच इमोशनल होते आणि म्हणते, हे काय सासूबाई, तुम्ही नाही माफी मागायची माझी, हात नका जोडू, तुम्ही मला माफ केलं हेच पुष्कळ झालं. अरे बापरे, सुशीलाबाई का जादा हो रहा है अब. <laughs> आता त्यांनी पुन्हा पिंकीला मिठीत घेतलंय, हे जरा अजीर्णच झालं नाही का प्रेक्षकांनो. असो, पण आता पुढे बघा तुम्ही काय चाललंय. आता मात्र या चित्राच्या अंगात आलं ना, सत्या खूप खुश असतो, तो विचार करत असतो, चला आता सरकारवाड्यामध्ये आनंदाचे दिवस आलेत आणि आता पिंकीला पण दिवस गेलेत, म्हणजे सगळं छान होणार. आता इथे बघतो तर काय, अरे बाप रे, समोर सुष्मिता सेन बसलेली. अरे ही खरंच चित्रा आहे का, का खरंच सुष्मिता आहे? आता सत्या म्हणतो, ए काय झालं चित्रे तुला, बरी आहेस ना तू? अगं तुला काय अंगात बिंगात आलंय काय? आता चित्रा म्हणते, तुमचं ना हेच पटत नाही मला, बघा ना मी इतकी आवरून बसली आहे, तुम्हाला समजत नाहीये का, केस मोकळे सोडलेत मी. अहो तुमच्या आवडीचा परफ्यूम पण मारलाय मी. आता सत्या चिडचिड करून म्हणतो, अगं का केलंयस हे सगळं? चित्रा म्हणते, येडे आहे का तुम्ही, ते युवराज भाऊजी पहा कशी बाजी मारून गेले. सत्या म्हणतो, कसली बाजी? चित्रा म्हणते, तुम्ही खरंच डोक्यावर पडले का? अहो त्या पिंकीला बाळ होणार म्हणून खुश होताय तुम्ही, तुम्हाला नाही वाटत का आपल्याला बाळ व्हावं म्हणून? सत्या म्हणतो, म्हणून तुझी ही थेरं चालली आहे का, पिंकीला बाळ होते म्हणून पोटात दुखतंय का तुझा? अगं चित्रे पोटात दुखतंय का तुझ्या? चित्रा म्हणते, त्या आईसाहेबांना बघा, त्या पिंकीला बाळ होणार आहे म्हणून सगळं सोनं नाणं तिच्यावर उधळताय, मिठ्या काय मारताय तिला. आता हा सत्या म्हणतो, अगं ए चित्रे, आईने सगळ्यात जास्ती तुला सोनं दिलेलं आहे, आता एकदा त्या पिंकीला दिलं तर एवढा काय त्रास होतोय तुला? आता चित्रा म्हणते, हो उधळू दे, सगळं सोनं तिच्यावर उधळू दे, मी होते लंकेची पार्वती आणि आणा दोन कटोरे, सगळीकडे जाऊन भीक मागू दे ग माय दे ग माय करत करत. सत्या म्हणतो, तुझं ना डोकं खराब झालेलं आहे, मला झोपू दे बाई. <laughs> चित्रा वैतागते आणि म्हणते, काय बोलावं या माणसाला आणि कसं समजून सांगावं, मला पण आई व्हायचंय. <laughs> बिचारी चित्रा, तिची अपेक्षा अगदी साहजिक आहे. असो, पण आता युवराजचा आनंद तर गगनात मावत नाहीये. युवराजने पिंकीचे डोळे बंद केलेत आणि तिच्यासाठी छान सरप्राईज ऑर्गनाईज केलंय त्यांच्याच रूममध्ये. त्याने छान बाळाचे फोटो लावलेत, फुगे सजवलेत. पिंकी ते सरप्राईज बघून खूप खुश होते आणि म्हणते, धनी हे काय आहे सगळं? आता युवराज म्हणतो, डोळे मिटा बरं, हे बघा मी हे दोन फोटो आणले, त्यातला एक तुम्ही चॉईस करा, मुलगा झाला तर. आता पिंकी म्हणते, धनी किती स्वप्नांचे इमले बांधताय, आपल्याला आधी डॉक्टरांकडे जायचंय ना. युवराज म्हणतो, डोळे मिटा तुम्ही. आता युवराज पिंकीला डोळे मिटायलाच लावतो आणि म्हणतो, हे बघा मुलगा झाला तर कान्हा आणि मुलगी झाली तर पिंकीचं पी आणि युवराजचं यू, पिहू नाव ठेवायचं. पिंकी म्हणते, अरे देवा, कान्हा आणि पिहू, काय धनी तुम्ही. युवराज म्हणतो, आम्ही ना खूप खूप खुश आहोत, आम्ही ना आमच्या लेकरांना खूप छान लाईफ देणार आहे. कारभारीन आमच्या पोरांना आम्ही ना राजकारणात नाही पडू देणार, आम्ही आमच्या पोरांना आमच्या कष्टाने मोठं करणार आणि खूप त्यांचे स्वप्न पूर्ण करणार. युवराजला खूप अपेक्षा आहेत नाही, आणि साहजिक आहे, कुठल्याही माणसाला आपल्या आयुष्याकडनं ह्याच अपेक्षा असतात. पण खरंच त्याचे आईवडील काय निकरंट दाखवलेत ना. युवराज पिंकीला म्हणतो, तुम्ही बसा बरं इथे कारभारीन. युवराज म्हणतोय पिंकीला की कारभारीन, आम्ही ना तुमच्या नव्याने प्रेमात पडलोय, तुम्ही आम्हाला खूप मोठी आनंदाची बातमी दिली आहे. पिंकी म्हणते, धनी मी कायम तुमचं स्वप्न पूर्ण करणार आणि तुमची साथ देणार, मी तुम्हाला वचन देते, तुमच्या सुखाला मी कोणाची पण नजर लागू देणार नाही. आता हे दोघं एवढे खुश आहेत बिचारे, पण यांच्या खुशीमध्ये मिठाचा खडा पडणार आहे. तर आता पुढे बघा, ही छबीसुद्धा युवराज पिंकीसाठी म्हणजे त्यांच्या युवराज पिंकीच्या बाळासाठी काही कपडे काढत असते. तेवढ्यात धनंजय येतो तिथे. धनंजय म्हणत असतो, छबी मला तुझ्याशी बोलायचंय. छबी म्हणते, मला तुझं तोंडही बघायचं नाहीये, तू निघ इथून धनंजय. धनंजय म्हणतो, छबी मी दोन मिनिटंही तुझ्याशी बोलू शकत नाही का? मी का या लायकीचा पण राहिलो नाही का गं? अगं आपण पुन्हा नव्याने नाही का सुरुवात करू शकत? आता छबी म्हणते, म्हणजे काय म्हणतोयस तू? धनंजय म्हणतो, बस कर आता छबी, किती दिवस तू माझ्यापासून रुसून राहणार आहेस? मान्य आहे माझी चूक आहे, पण बापूसाहेबांची पण चूक मोठीच आहे ना, त्यांना तर तुम्ही सपशेल माफ केलं, त्यांनी तर त्या सुरेखाला घरात स्थान दिलं, तर त्यांना तुम्ही पटकन माफ केलं, तू मला माफ नाही करू शकत का? छबी म्हणते, नाही करू शकत मी तुला माफ, बापूसाहेबांवर माझा अधिकार नाहीये, पण तुझ्याशी मात्र मी लग्नबंधनात अडकलेली आहे, त्यामुळे मी तुला माफ करू शकत नाही धनंजय. धनंजय तिथे असलेल्या छोट्या मुलाचा ड्रेस उचलतो आणि म्हणतो, छबी मला माहिती आहे तुला लहान मुलांची आवड आहे, हे दुसऱ्यांच्या बाळासाठी तू का करतेस, आपण आपल्या बाळासाठी करूया ना. छबी अजून चिडते आणि म्हणते, काय बडबडतोयस रे तू, तुला लाज नाही वाटत का? एवढा मोठा अपराध केलायस तू, एवढा अक्षम्य अपराध केलायस आणि एवढं सगळं होऊन मी तुला माफ करेल तुला वाटूच कसं शकतं असं? धनंजय म्हणतो, असं काय करते छबी, मुलं झाल्यावर भांडणं मिटतात, नवरा बायकोचं नातं अजून टिकतं, अगं आपण पुन्हा एकदा चान्स घ्यायला काय हरकत आहे, विसरू ना आपण हे सगळं. छबी म्हणते, मला नाही वाटत आता आपल्यामध्ये काही घडू शकेल, मला नाही विसरता येणार मागचं काही, आता मी पिंकीच्या बाळाची काळजी घेणार आहे, त्याचं संगोपनात त्याच्या आणि पिंकीचं सगळं करण्यात माझी हौस मी भागवणार आहे. मला मुलाची किती आवड असली ना तरी मला आता मूल नको आहे आणि ही तुझ्यासाठी शिक्षा आहे असं समज, तू केलेल्या पापांची शिक्षा. पुन्हा माझ्याशी या विषयावर बोलायला यायचं नाहीस हं, चल निघ इथून तू आधी.
धनंजय छबीकडे पुन्हा अपेक्षेने बघायला लागतो, पण छबी मात्र खूप चिडलेली आहे. आता इकडे युवराज पिंकीचे लाड करत असतो आणि आता सहज पिंक युवराजचं लक्ष जातं त्या बाजूबंदाकडे. तो म्हणतो कोणी दिले हे तुम्हाला बाजूबंद? पिंकी म्हणते सासूबाईने. युवराज म्हणतो काय, आईसाहेबांनी? पिंकी म्हणते अहो दचकायला काय झालं, सासूबाई आल्या होत्या, त्या खूप खुश होत्या बाळ येणार आहे म्हणून, त्यांनीच मला बाजूबंद दिला, मला मिठी मारली, त्या म्हणाल्या की मी तुला माफ केलंय, तुझे सगळे गुन्हे माफ. युवराज म्हणतो समधी नाटकं करताय त्या, त्यांच्या डोक्यामध्ये नक्कीच काहीतरी सुरू आहे. पिंकी म्हणते धनी तुम्ही उगाच शंका घेताय, तुम्हाला आठवत नाही का सासूबाई काय म्हणल्या होत्या, तुम्हाला नातू दिला असता तुझे सगळे गुन्हे माफ. युवराज म्हणतो अहो कारभारीन तुम्ही चुकीच्या माणसांवर विश्वास ठेवताय, आईसाहेब आणि बापूसाहेबांवर चुकून पण विश्वास ठेवू नका. युवराजचं पिंकीने ऐकायला पाहिजे, आता त्याच्यापेक्षा जास्ती त्याच्या आईवडिलांना कोण ओळखू शकेल. आता इकडे बापूसाहेब पण सुशीलाबाईवर चिडतात आणि म्हणतात त्या पिंकीवरती तुम्ही दागिने देताय, तिच्यावर दागिने उधळताय, आमचं राजकीय कारकीर्द संपवली आहे तिने आणि तुम्ही तिचे लाड करताय. आता सुशीलाबाई उठतात आणि म्हणतात ओ साहेब अहो तुम्ही पण बोललात का माझ्या गोड गोड बोलण्याला, तुम्ही पण फसलात ना गोड बोलण्याला. हां अहो असंच फसवायचंय तिला गोड गोड बोलून. ती कशी वागते, मग गोड गोड बोलते वरून, मनात काय आहे ते कळू देते का? आपण पण तसंच वागायचं, अगदी तिच्यासारखं खोटं खोटं वागायचं, तिला अजिबात कळू द्यायचं नाही आपल्या मनात काय येते. तिला काय वाटलं मी बदलले, नातवंडाचं तोंड बघायला मिळणार म्हणून मी हुरळून गेले, तिला मी माफ करल. अरे हाट, मी सुशीला आहे सुशीला, जीव गेला तरी बेहतर, पण मी त्या पिंकीला माफ करणार नाही. हा सरकारवाडा मला माझ्या ताब्यात घ्यायचा आहे. एकदा का हा सरकारवाडा माझ्या नावावर झाला ना की मग मी पलटणार आणि मग तिला समजल की ही सुशीला देवी काय चीज येते. अरे बापरे, सुशीलाबाईंना समजणं अशक्यच नाहीये तर अगदी इम्पॉसिबल आहे. युवराज पिंकीवर चिडतो आणि म्हणतो तुम्हाला अजून पण कळत नाहीये का आईसाहेब कशा आहेत ते? अहो अजून तरी शहाण्या व्हा तुम्ही कारभारीन, आता तरी तुम्ही शहाण्या व्हा. आईसाहेबांच्या विरुद्ध तुम्ही सुरेखा मावशीला घराच्या बाहेर काढणार होत्या, पण आईसाहेबांनी काय केलं, तुमच्या विरुद्ध सुरेखा मावशीसोबत प्लॅन केला ना. पिंकी म्हणते अहो धनी यावेळची गोष्ट वेगळी आहे. अहो अशी खूप उदाहरणं आहेत ज्या ज्या लोकांनी आईवडिलांच्या विरोधात जाऊन लग्न केलं, नंतर लहान बाळ आल्यावर सगळ्या गोष्टी बदलतात. म्हणजे अहो आईवडील बदलतात लहान बाळ आल्यावर, नातवंड आल्यावर गोकुळ होत असतं घराचं. युवराज म्हणतो काही गोकुळ बिकुळ होत नसतं आणि बाकीच्या आईबापांना आणि माझ्या आईबापांना एक समान समजू नका, ही गेंड्याची कातळी आहे, स्वतःच्या स्वार्थापायी ते आपला जीव घेतील. आईसाहेबांना आणि बापूसाहेबांना स्वतःपासून जेवढं लांब ठेवता येईल ना तेवढं लांब ठेवा तुम्ही. खरंच युवराज किती सेन्सिबलपणे बोलतो ना पिंकीशी, मला फार आवडते प्रेक्षकांनो ही मालिका. असो, तर आता त्यांनी इथेच रिव्ह्यू पूर्ण झाला आहे, पण आता उद्या यांच्या घरामध्ये तमाशा होणार आहे मोठा. बापूसाहेब पेढे वाटत असतात, आमच्या घराचा वारस येणार. मग आता युवराज म्हणतो आमच्या पोरावर तुमची सावली पण पडू देणार नाही आम्ही, आम्ही विसरून जाऊ तुम्ही आमचे बाप आहात. बापूसाहेब युवराजला मारत असतात. सुशीलाबाई म्हणतात ते तुझे बाप आहेत युवराज. पिंकी त्यावर टोमणा देते सुशीलाबाईला, सासूबाई तुटलेलं नातं जोडता येतं पण तोडलेलं नातं जोडता येत नाही. अरे देवा, आता हे गैरसमज कुठे आणि कसे मिटणार प्रेक्षकांनो? बघत रहा pinkichavijayaso. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.